ओम शांती. 26 डिसेंबर 1984. या मुरलीचं नाव आहे सत्यताची शक्ती. सर्व शक्तिवान बाप आज विशेष दोन सत्तांना पाहत आहेत. एक राज्यसत्ता आणि दुसरी ईश्वरीय सत्ता. दोन्ही सत्तांचा आता संगमयुगात विशेष पार्ट आहे. राज्यसत्ता हलचलमध्ये आहे. ईश्वरीय सत्ता नेहमी अचल अविनाशी आहे. ईश्वरीय सत्तेला सत्यताची शक्ती म्हणतात, कारण देणारा सतबाप, सतशिक्षक, सतगुरू आहे. म्हणून सत्यताची शक्ती नेहमी श्रेष्ठ आहे. सत्यतेच्या शक्तीनेच सतयुग सचखंडाची स्थापना करत आहात. सत म्हणजे अविनाशी. सत्यताच्या शक्तीने पूर्ण जगात तुम्हा सत्यताच्या शक्तीवाल्यांचे भक्ती मार्गामध्ये आदीपासून अंतपर्यंत अविनाशी गायन आणि पूजन होते. तुम्ही सगळ्यात पहिले स्वतःला सत आत्मा जाणले, सत्य बापाच्या सत्य परिचय जाणला. अज्ञान नेहमी असत्य असते, ज्ञान सत्य आहे. म्हणून भक्तांनी महिमेमध्ये म्हटले आहे, सत्यम शिवम सुंदरम. सत्यताची शक्ती सहजच प्रकृतीजीत मायाजीत बनवते. सत्यताच्या शक्तीची निशाणी आहे नेहमी निर्भय राहणे. जसे मुरलीमध्ये ऐकले, सच तो बिठो नच, म्हणजेच सत्यतेच्या शक्तीवाला नेहमी बेफिकर निश्चिंत असल्यामुळे, निर्भय असल्यामुळे आनंदाने नाचत राहीन.
सत्यताची शक्ती नसेल तर मनामध्ये उदासीच्या रूपात, व्यर्थ संकल्पाच्या रूपात दिसून येईल. सत्यताच्या समोर असत्य टिकू शकत नाही. कशी पण भयानक स्थिती असली तरी, मायाचे विकराल रूप असले तरी, संबंध संपर्कवाले परेशान करणारे असले तरी, वातावरण कितीही विषारी असले तरी सत्यतेच्या शक्तीवाला या सगळ्या गोष्टींना आनंदाने नाचण्याची स्थिती बनवतो. कृष्णाचे चित्र याचीच यादगार आहे. कोणती प्रकृती वा माया वा व्यक्ती त्यांना हलवू शकत नाही. मायालाच आपली शय्या बनवून टाकेल. सत्यताच्या शक्तीवाले कधी डुबू शकत नाही. सत्याची नाव हेलकावे खाईन पण डुबू शकत नाही. बापदादा म्हणतात, ब्राह्मण मुलांसाठी संगमयुग मजा करण्याचे युग आहे. रोज नाचा, गा, आनंद साजरा करा. कल्पाच्या हिशोबाने संगमयुग थोड्या दिवसांचा आहे, म्हणून संगमयुगाचा प्रत्येक दिवस मोठा आहे. योगयुक्त मुलं नेहमी छत्रछायेच्या आत आहेत. बापदादांची सोबत आहे तर बेफिकीर बादशाह बनून राहा आणि अशा अशांत वातावरणामध्ये शांतीची किरणे पसरवा. हलचलवाल्यांना अविनाशी मदतची स्मृती देऊन अचल बनवा. बापाची मदत मिळाली की कोणतेच विघ्न येऊ शकत नाही. वेगवेगळ्या प्रकाराने, नव्या नव्या रूपाने माया येते, पण ज्ञानस्वरूप आत्मा मायाला घाबरत नाहीत. ते मायाच्या सगळ्याच रूपांना जाणतात, जाणून त्याच्यापासून दूर होऊन जातात, मायाजीत बनून जातात.
अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत बस बाबा आणि सेवा याच्याशिवाय कोणतीच लगन नसावी. ओम शांती.